डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या प्रथम बैठकीच्या लगतपूर्व माननीय अध्यक्षांचे पद रिक्त आहे व माननीय उपाध्यक्ष पद देखील रिक्त आहे. म्हणून मी श्री सी पी राधाकृष्णन, महाराष्ट्राचे राज्यपाल, भारताच्या संविधानाची अनुच्छेद एकशे ऐंशी खंड अन्वये मला प्रदान केलेल्या अधिकाराचा वापर करून श्रीयुत कालिदास निळकंठ कोळंबकर, महाराष्ट्र विधानसभा सदस्य यांना उक्त सभेकडून अध्यक्षाची निवड होईपर्यंत अध्यक्षपदाची कर्तव्य पार पाडण्यासाठी याद्वारे नियुक्त करीत आहे. भारताच्या संविधानातील अनुच्छेद एकशे अठ्ठ्याऐंशी अन्वये मी श्री सी पी राधाकृष्णन, महाराष्ट्राचे राज्यपाल व महाराष्ट्र विधानसभे सभेकडून अध्यक्षाची निवड होईपर्यंत चैनसुख मदनराव संचेती, जयकुमार जितेंद्र रावळ, आशिष नंदकिशोर जसवाल व माणिकराव शिवाजी कोकाटे यांना व नंतर अध्यक्षांना, उपाध्यक्षांना सभा व सभाध्यक्ष तारखेवरील महाराष्ट्र विधानसभा नियमनुसार नामनिर्देश केलेल्या इतर सदस्यांना याद्वारे अशा व्यक्ती म्हणून नियुक्त करतो. या ज्यापैकी कोणी एका व्यक्तीसमोर महाराष्ट्र विधानसभेच्या सदस्यांना सभागृहात आपले स्थान ग्रहण करण्याची शपथ घेता येईल किंवा गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करता येईल.
अध्यक्षांच्या निवडीबाबत माननीय राज्यपालांचा संदेश. विधानसभेचे अध्यक्षपद रिक्त झाले असल्याने माननीय राज्यपालांनी महाराष्ट्र विधानसभा नियम सहा एक अन्वये अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस हा दिवस निश्चित केला आहे. माननीय राज्यपालांचा दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचा आदेश पुढीलप्रमाणे आहे. In pursuance of sub-rule one of rule six of the Maharashtra Legislative Assembly Rules, I, C P Radhakrishnan, Governor of Maharashtra, hereby fix the ninth December two thousand twenty-four to be the date for electing the Speaker. अध्यक्षांच्या निवडीच्या कार्यक्रमाची घोषणा.
माननीय सदस्य माहीत आहेत की महाराष्ट्र विधानसभा नियमित नियम सहा एक मधील तरतुदीनुसार राज्यपालांनी अध्यक्षपदाच्या निवडीसाठी दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस दिवस निश्चित केला आहे. महाराष्ट्र विधानसभा नियमित नियम सहा दोन अन्वये सदस्यांनी मांडवायचा प्रस्तावाची लेखी सूचना जितेंद्र भोळे, सचिव एक, कार्यभार महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय यांच्याकडे कक्ष क्रमांक एकवीस तळमजला विधान भवन मुंबई येथे रविवारी दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता वाज बारा वाजण्यापूर्वी पोच पोच पोचेल अशा प्रकारचे देणे आवश्यक आहे.
हे पण वाचावं लागेल.
अध्यक्ष निवडीची अधिसूचना, निवडीचा कार्यक्रम व नामनिर्देशपणा नमुना टपाल टपालखानाद्वारे सर्व सदस्यांना उपलब्ध करून देण्यात आला आहे.
भारताच्या संविधानाशी एकनिष्ठ राहण्याची शपथ किंवा गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करणे.
एक वाचून दाखवू. भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद एकशे अठ्ठ्याऐंशी अन्वये तसेच महाराष्ट्र विधानसभा सदस्य पक्ष पक्षांतराच्या कारणावरून निहर्ता नियम एकोणीसशे शहाऐंशी यातील नियम चार व दोन च्या तरतुदीच्या अधीन राहून सन्माननीय सदस्यांनी सदस्याची शपथ घेऊन विचार विधानसभेत आपले पदग्रहण करण्यापूर्वी महाराष्ट्र विधिमंडळाच्या सचिव सचिवांकडे आपले निवडणूक प्रमाणपत्र व उक्त नियमातील नमुना तीन मध्ये असल्याप्रमाणे तपशिलाचे विवरण व प्रतिज्ञापत्र सादर करणे आवश्यक आहे. सदर कागदपत्रे स्वीकारण्याची तसेच विविध प्रकारचे ओळखपत्र तसेच विविध अर्ज यांचे वितरण करण्याची व्यवस्था कक्ष क्रमांक एकशे पंचेचाळीस राष्ट्रीयकृत संसदीय मंडळ राष्ट्रीय संसदीय मंडळ कक्ष पहिला मजला विधानसभा विधान भवन मुंबई येथे केली आहे. सदस्यांनी ही माहिती सचिवांकडे सादर केली आहे असे मी गृहीत धरतो व आता शपथविधीच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. शपथविधी खालीलप्रमाणे क्रमांकावर व्हावा असे मी ठरविले आहे. सभागृहाच्या अध्यक्षांची निवड करीपर्यंत सदस्यांना शपथ देण्यासंबंधी माननीय राज्यपालांनी हंगामी तारखेवर नियुक्त केले केलेल्या व्यक्ती. सभागृहाचे नेते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य राज्याच्या स्थापनेपासून यापूर्वी असलेले माजी अध्यक्ष, माजी उपाध्यक्ष, माजी उपमंत्री, मंत्रिमंडळातील माजी सदस्य, माजी मुख्य प्रतोद मंत्री दर्जा व माजी प्रतोद राज्यमंत्री दर्जा, स्त्री सभासद, सन्माननीय सदस्य श्रेष्ठ श्रेष्ठतेनुसार प्रथम निवडून आलेल्या सदस्यांना आडनावाच्या मराठी वर्णक्रमांकानुसार.
डायरेक्ट नाव वाचायचे ना. श्री चैनसुख संचेती,
मी
मी चैनसुख मदनभाई मदनलाल संचेती विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री जयकुमार रावल. ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे.
मी
मी जयकुमार नयनकोर जितेंद्रसिंह रावल विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधाना संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय श्रीराम.
Advocate Manikrao Kokate, advocate Ashish Jaiswal.
ताई, हो ताई, ताई इथे आले तुम्ही उठायला पाहिजे का? केली ना. मी
मी ॲडव्होकेट माणिकराव सरस्वती शिवाजीराव कोकाटे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या अशा अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी
मी आशिष नंदकिशोर जयस्वाल वकील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
मला समाधान.
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय सेवा.
माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस.
मी
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाप्रती मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे.
मी
मी एकनाथ संभाजी शिंदे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार.
Thank you. मी
मी अजित आशाताई अनंतराव पवार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री दिलीप वळसे पाटील. श्री नानाभाऊ पटोले. आता येतात ना, वळसे पाटील पुकारलं ना. हो हो.
नाही नाही नाही.
मी
मी दिलीप अनुसया दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री राहुल नार्वेकर. श्री नरहरी झिरवाळ.
मी
मी राहुल सुधा सुरेश नार्वेकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घे घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
श्री नरहरी झिरवाळ. श्री छगन भुजबळ.
मी
मी नरहरी सावित्राबाई सीताराम झिरवाळ विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय जवाहर.
श्री छगन भुजबळ. श्री सुधीर मुनगंटीवार.
साहेबा.
मी
मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
श्री सुधीर मुनगंटीवार, डॉक्टर विजयकुमार गावित.
मी
छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी त्रिवार अभिवादन करत मी सुधीर चांगुनाताई सच्चिदानंद मुनगंटीवार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्न उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री विजयकुमार गावित, श्री गिरीश महाजन.
साहेबा.
अध्यक्षतेखाली शपथ मिळाली आहे भाभी आहे.
मी
मी
मी डॉक्टर विजयकुमार जयाबाई कृष्णराव गावित विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री गिरीश महाजन, श्री दिलीप सोपल.
मी
अहं गिरीश गीता दत्तात्रय महाजन विधानसभाया सदस्यत्वेन निर्वाचिता ईश्वरस्य नाम शपे यदं विधिना स्थापितं भारतस्य संविधान प्रति सत्यां श्रद्धां निष्ठां च धारिष्ये तथा भारतस्य प्रभुत्व अखण्डतां च अक्षुण्णां रक्ष रक्षिष्यामि तथा यत् पदं ग्रहीतुम् अहम् उद्यता अस्मि तस्य कर्तव्यानि श्रद्धापूर्वक निर्वक्ष्यामि. समजलं? जय हिंद, जय महाराष्ट्र. अध्यक्ष महाराज, मी आतापर्यंत सहा वेळेला संस्कृतमध्ये शपथ घेतलेली, त्यामुळे मी आताही संस्कृतमध्ये शपथ घेतली.
श्री दिलीप सोपल.
Shri Dilip Sopal, Shri Mangal Prabhat Lodha, Shri Mangal Prabhat Lodha, Shri Ganesh Naik, Shri Ganesh Naik, Shri Hasan Mushrif,
मी गणेश रामचंद्र नाईक विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
मी
श्री हसन मुश्रीफ, श्री भास्कर जाधव.
नाही आहे. हा साहेबा.
श्री भास्कर जाधव नंतर डॉक्टर नितीन राऊत, श्री बबनराव रो- लोणीकर.
मी
मी हसन शकीलाबी मियालाल मुश्रीफ विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने अल्ला साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
पत्र दिलंय, पत्र दिलंय, नंतर घ्या. नऊ तारखेला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री भास्कर जाधव, डॉक्टर नितीन राऊत, श्री बबनराव लोणीकर, डॉक्टर संजय कुटे.
मी
मी बबनराव अन्नपूर्णाबाई दत्तराव लोणीकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वरसाक्ष शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो, कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
Doctor Sanjay Kute, doctor Suresh Khade, Shri Vijay Wadettiwar, Shri Gulabrao Patil,
मी
मी संजय उर्मिलाजी श्रीराम जी कुटे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडवीन.
डॉक्टर सुरेश खाडे, श्री विजय वडेट्टीवार.
मी
मी डॉक्टर सुरेश भाऊ तानुबाई दगडू खाडे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारतीय सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठावंत पार पाडीन.
श्री विजय वडेट्टीवार, श्री गुलाबराव पाटील.
दादा, thank you. मी
मी गुलाबराव रघुनाथ पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री दादाजी भुसे, श्री संजय राठोड.
मी
मी दादाजी रेश्माबाई दगडू भुसे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री संजय राठोड, श्री उदय सामंत.
मी
मी संजय प्रमिला दुलीचंद राठोड विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री उदय सामंत, श्री धर्मराव बाबा अत्राम.
मी
मी उदय स्वरूपा रवींद्र सामंत विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री संजय पोतनीस, श्री आकाश फुंडकर, श्री अतुल भातखळकर, डॉक्टर पंकज भोयर.
मी
मी संग्राम पार्वती अरुणकाका जगताप विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय श्रीराम.
श्री किशोर पाटील, श्री संजय पोतनीस, श्री आकाश फुंडकर, श्री अतुल भातखळकर.
मी.